मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील तसेच कातरखटाव भागातील कारखान्याची धुराडी पेटल्याने ऊस वाहतूक सध्या जोमात सुरू झाला आहे. ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीची वाहतुकीची घरघर रात्र आणि दिवस चालू झालेली दिसत आहे. त्यामुळे कातरखटाव चौकात ऊसाने भरलेले ट्रॅक्टर ट्रॉली आली की स्थानिक नागरिकांना, व्यापाऱ्यांना, प्रवाशांना सावधान रे बाबा म्हणण्याची वेळ येते. कातरखटाव चौक दहिवडी विटा या महामार्गाला जोडला जात आहे. त्यामुळे चौकात तिन्ही बाजूंनी सध्या वाहनांची वर्दळ चालू आहे. त्यात महामार्गाचे काम जोमात सुरू आहे. अशा या वर्दळीत उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला चांगलीच कसरत करावी लागत आहे. अशातच लोड असलेल्या ट्रॅक्टरची गती कमी झाली की ट्रॅक्टर ट्रॉलीसह काही वेळेला मागे सरकताना दिसत आहे, तर काही वेळेला ट्रॅक्टरची पुढची चाक वर तोंड करीत आहेत. अशा वेळेला काही लोकांची इथे करमणूक होत आहे, तर काही जण घाबरून लांब पळत आहेत. यावेळी चौक रिकामा असेल तर ट्रॅक्टर मोसमने अलगद निघून जातो, परंतु चौकात आडवी तिडवी वाहने उभी असतील तर मात्र ट्रॅक्टरने तोंड वर करून कसरत झालीच म्हणून समजा. अशी नेहमीचीच तऱ्हा या चौकात दिसत असते असं म्हणावं लागेल, कारण कुणी बी या आणि चौकात गाड्या उभ्या करा अशी तऱ्हा या चौकात आहे. त्यामुळे ऊस वाहतूक सध्या जोमात सुरू झाल्याने काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संबंधित प्रशासनाने या चौकात करडी नजर ठेवणे गरजेचे आहे अशी चर्चा होतीये.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.